मित्रांनो, ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळाची स्थापना ही पुणे येथे करण्यात येणार आहे. मित्रांनो, पुणे येथे या महामंडळाचं मुख्यालय असणार आहे. मित्रांनो, असा शासन निर्णय म्हणजेच जी आर हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा नेमका जी आर काय आहे, हा शासन निर्णय काय आहे, याची रचना कशी असणार आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. मित्रांनो बघा, दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या नियोजन विभागाचा हा जी आर आहे. मित्रांनो, ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याबाबतचा हा जी आर आहे. मित्रांनो, सविस्तर चर्चा करूयात या जी आर बाबत. मित्रांनो, राज्यातील ब्राह्मण समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना शैक्षणिक तसेच व्यवसाय उभारण्यासाठी आर्थिक पाठबळाअभावी अडचणी येतात, अशा घटकांना आर्थिक सहाय्य मिळण्याकरिता आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची मागणीही होत आहे. सदर घटकातील पात्र लाभार्थ्यांना शैक्षणिक तसेच व्यवसायासाठी शासनामार्फत आर्थिक सहाय्य करण्याचे नियोजन आहे. त्यासाठी ब्राह्मण समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. या दृष्टिकोनातून बघा मित्रांनो, जो शासन निर्णय आहे तो या ठिकाणी बघा, ब्राह्मण समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांसाठी शेतीपूरक व्यवसाय, विपणन, प्रक्रिया, उद्योग, पुरवठा आणि साठवणूक याचबरोबर लघुउद्योग, वाहतूक, अन्य व्यावसायिक उद्योग उपलब्ध करून देणे किंवा त्यास अर्थसहाय्य करून स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, तसेच आर्थिक स्तर उंचावण्यासाठी ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झाला आहे. त्यानुसार ब्राह्मण समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी कंपनी अधिनियम दोन हजार तेराच्या कलम आठ अंतर्गत शासकीय हमी असलेली व भाग भांडवल नसलेली कंपनी म्हणून परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येत आहे. आता या ठिकाणी त्याचे जे काही संचालक मंडळ आहे त्याची रचना या ठिकाणी दिलेली आहे. आता या ठिकाणी बघा, अध्यक्ष असणार आहेत, उपाध्यक्ष असणार आहेत, वित्त विभागाचे सचिव असणार आहेत, या ठिकाणी सदस्य असणार आहेत. ते सदस्यामध्ये रोजगार व स्वयंरोजगार विभागाचे सचिव, वित्त विभागाचे सचिव, नियोजन विभागाचे सचिव, उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाचे सचिव, उद्योग, कृषी व पशुसंवर्धन विभागाचे सचिव, इतर मागास व बहुजन कल्याण विभागाचे सचिव, महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक या ठिकाणी सदस्य सचिव असणार आहेत. राष्ट्रीय मागासवर्गीय वित्त व विकास महामंडळाचा प्रतिनिधी असणार आहेत या ठिकाणी, तसेच इतर आणखी सात अशासकीय सदस्य असणार आहेत. आता बघा, या महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक हे किमान मंत्रालयीन सहसचिव दर्जाचे असणार आहेत. तसेच मित्रांनो, या महामंडळाचं मुख्यालय हे पुणे येथे असणार आहे. या महामंडळाचं अधिकृत भागभांडवल हे पन्नास कोटी रुपये इतके असणार आहे. दरवर्षी या महामंडळाच्या भागभांडवलासाठी निधीच्या उपलब्धतेनुसार तरतूदही केली जाणार आहे. तसेच प्रस्तावित महामंडळाच्या कार्यालयासाठी जागा व आवश्यकतेनुसार असलेला कर्मचारी वृंद हा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मित्रांनो, सदर महामंडळाच्या स्थापनेनंतर ही ब्राह्मण समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील युवक, युवती व इतर उमेदवारांना अमृत या संस्थेच्या विविध योजना, उपक्रम, कार्यक्रम यांचा देखील लाभ हा नेहमीप्रमाणे घेता येणार आहे. मित्रांनो, असा हा अत्यंत महत्त्वपूर्ण जी आर हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. धन्यवाद.